तिवसा येथील पत्रकार यांच्यावर वृत्तपत्रातील बातमीच्या लिखाणाने तेथील गावगुंडांनी हल्ला केला. या प्रकाराने संपूर्ण अमरावती जिल्ह्यातील पत्रकारांमध्ये पत्रकारिता करतानाची दहशत निर्माण झाली असून आजवर अमरावती जिल्ह्यातील अनेक पत्रकारांना अशा कथित हल्ल्यांना सामोरे जावे लागले आहे. सदर प्रकार दिवसेंदिवस वाढत असून प्रशासनातर्फे यावर कोणतीही उचित कारवाई करण्यात आलेली नसून पत्रकारांना संरक्षण देण्यात आलेले नाही. याउलट तिवसा येथील गावगुंडांनी हल्ला केल्यानंतर तेथील पत्रकारांवरच पोलिसांनी गुन्हे दाखल केल्याने हा प्रकार निंदनीय असल्याचे निवेदनातून सांगण्यात आले आहे. मागील काळात पत्रकार संरक्षण कायदा अंमलात आणल्यानंतरही त्याची अंमलबजावणी आजवर प्रशासनाकडून होताना दिसत नसल्याचे सुद्धा यावेळी निवेदनातून पत्रकारांतर्फे सांगण्यात आले आहे. सदर निवेदन मुख्यमंत्री Maharashtra राज्य यांना उपविभागीय अधिकारी Daryapur यांच्यामार्फत पाठविण्यात आले असून यावेळी Daryapur येथील पत्रकार मंडळी गजानन देशमुख, अमोल कंटाळे, शशांक देशपांडे, सौरभ राहते, SS Mohol, Kiran Hole, Sanjay Kadam, Rameshwar Malpani, Ramesh Thackeray, Yuvraj Dongre, Sunil Gunalekar, Adesh Khandekar, Sarjeev Bahurashi, Baban Shirbhate, Dhananjay Dhande, advocate Abhijit Devke, Gaurav Tole, Datta Kumbharkar आदींची उपस्थिती होती.
नुकतंच मागील आठवड्यात तिवसा येथील जे पत्रकार आहे मकेश्वर याच्यावर एक वृत्तपत्रामध्ये त्यांनी बातमी छापली व त्या बातमी छापण्याहून एक संबंधित गुंडांनी त्याच्यावर हल्ला केला आणि त्या हल्ला त्याला जीवघेणा हल्ला झाल्यामुळे त्याचा एक निषेध करण्यासाठी त्याची दखलसुद्धा पालकमंत्री, माजी पालकमंत्री यांनी विधानभवनात केली, त्याबद्दलसुद्धा त्यांचं अभिनंदन. आणि त्याचबरोबर Daryapur तालुक्यातील पत्रकार मंडळींच्या वतीनं आज त्याचा निषेध करण्यासाठी प्रत्येकानं छातीवर काळी फीत लावून SDO साहेबाला एक निवेदन दिलं आणि ते निवेदन मुख्यमंत्री महोदयांच्या नावाने दिलं असून SDO साहेबाच्या मार्फत ते मुख्यमंत्र्यांना पाठवण्यात येईल असं SDO Lonarkar साहेबांनी सांगितलं आहे.
उपमुख्यमंत्री, गृहमंत्री.
आपण सर्वांनी एकत्रित आलो आणि एकत्रित निवेदन दिलं त्याबद्दल पत्रकारितेचा पत्रकारिता एकतेचा पत्रकार एकतेचा पत्रकार एकतेचा.
गजानन देशमुख, Vidarbha news, Daryapur.